नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्राच्या प्राचीन इतिहासाविषयी माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सातवाहन राजे हे मूळचे कुठले होते? पैठण. सातवाहनांचा पुराणातील उल्लेख कोणता आहे? आंध्र आणि आंधभृत्य. सातवाहन काळातील पहिला राजा कोणता होता? सिमुक सातवाहन. पहिल्या सातकर्णींची पत्नी नागनिका हिचा लेख कुठे आढळला आहे? नाणेघाट. हाल या रसिक सातवाहन राजाने कोणत्या संकलित ग्रंथाची रचना केली? गाथा सप्तशती. नहपानाचा पराभव करून क्षत्रप घराण्याचा समूळ नाश करणारा सातवाहन राजा कोणता? गौतमीपुत्र सातकर्णी. गौतमीपुत्रानंतर कोणता सातवाहन राजा सत्तेत आला? वासिष्ठीपुत्र पुळुमावी. पुळुमावीने कोणत्या क्षत्रप राजाचा पराभव केला? जयदामन. सातवाहन घराण्यातील शेवटचा महत्त्वपूर्ण राजा कोणता? गौतमीपुत्र यज्ञश्री सातकर्णी. सातवाहन काळात कोणत्या वाङ्मयाला राजाश्रय मिळाला? प्राकृत. त्रैकुटक राज्यांची सत्ता प्रामुख्याने महाराष्ट्रातील कोणत्या भागात होती? नाशिक. त्रैकुटक राजा व्याघ्रसेन याचा ताम्रपट कोठे आढळला आहे? सुरत, गुजरात. अभिरांचा सर्वात जुना लेख कोणाचा आहे? ईश्वरसेन. महाराष्ट्रातील बहुतेक हीनयान बौद्ध लेणी कोणत्या काळात खोदण्यात आल्या? सातवाहन काळ. सातवाहनकालीन व्यापार कोणत्या परकीय साम्राज्याशी असल्याचे पुरावे आढळले आहेत? रोमन. वाकाटक घराण्याचे कोणत्या सम्राटांशी वैवाहिक संबंध होते? गुप्त सम्राटांशी. कोणत्या वाकाटक राज्याचे सर्वाधिक ताम्रपट आढळले आहेत? दुसरा प्रवरसेन. रुद्रसेन हा प्रवरसेनाचा नातू कोणत्या ठिकाणाहून राज्य करत होता? नंदीवर्धन. वाकाटकांच्या वत्सगुल्म शाखेची सुरुवात कोणापासून झाली? सर्वसेन. प्रवरसेनाच्या कोणत्या मंत्र्यांचा उल्लेख अजिंठा येथील घटोत्कच लेण्यात आला आहे? मुख्यमंत्री हरिषेण. बदामीच्या चालुक्यांची सत्ता कोणत्या राजांनी नष्ट केली? राष्ट्रकूट. सातव्या शतकाच्या उत्तरार्धात उत्तर महाराष्ट्रात कोणत्या राजसत्तेने जम बसवला? कलचुरी. वाकाटकांचे राज्य प्रामुख्याने महाराष्ट्रातील कोणत्या भागात होते? विदर्भ. बिल्हण, विज्ञानेश्वर इत्यादी पंडित कोणाच्या आश्रयाला होते? सहावा विक्रमादित्य. कोणत्या राजांच्या कारकिर्दीत राष्ट्रकूटांचे साम्राज्य जास्त विस्तृत झाले? ध्रुव आणि तिसरा गोपी.
राष्ट्रकूटांच्या कोणत्या दोन मुख्य शाखा होत्या? मान्यखेत आणि विदर्भ. वेरूळच्या दशावतार लेणीतील लेखात कोणत्या राष्ट्रकूट राजाची स्तुती आढळते? दंतीदुर्ग. कोणत्या राष्ट्रकूट राजाने संपूर्ण महाराष्ट्र व दक्षिण कोकण आपल्या अंमलाखाली आणला? पहिला कृष्ण. कोणत्या राष्ट्रकूट राजाच्या कारकिर्दीत अनेक बंड झाली? पहिला अमोघवर्ष. कोणाच्या आज्ञेनुसार वेरूळच्या कैलास लेणींची निर्मिती केली गेली? पहिला कृष्ण. 10व्या शतकाच्या उत्तरार्धात कोणत्या राजाने आपले साम्राज्य संपूर्ण दख्खनवर प्रस्थापित केले? तिसऱ्या कृष्णाने. दुसरा तैल किंवा तैलप या राजाने माळव्याच्या कोणत्या राजांचा गोदावरी तीरावर पराभव केला? परमारांचा. कोणत्या चालुक्य राजाने चोल आणि शिलाहार यांचा पराभव केला? दुसऱ्या जयसिंहाने. दुसऱ्या जयसिंहाने आपली राजधानी कोठे नेली? बिदर जिल्ह्यातील कल्याणी. चोल राजांचा अनेक वेळा पराभव करणारा राजा कोणता? पहिला सोमेश्वर. चालुक्य राजसत्ता कोणी नष्ट केली? यादवांनी. शिलाहारांची किती घराणे महाराष्ट्रात राज्य करीत होती? 3. पाचव्या भिल्लम यादवाने कोणाचा पाडाव केला? चालुक्यांचा. शिलाहारांचा राज्यकाल किती वर्षांचा होता? सुमारे 400 वर्ष. शिलाहार राजे कोणते बिरुद लावत असत? तगरपुरवराधीश्वर. तगरपूर हे शहर म्हणजे सध्याचे मराठवाड्यातील कोणते ठिकाण आहे? तेर, जिल्हा धाराशिव. शिलाहारांच्या कराड या राजधानीचे तत्कालीन नाव कोणते? करहाटक. गंडरादित्य याने मिरजेजवळ कोणते तळे बांधले? गंडसमुद्र. शिलाहारांचा ध्वज कोणत्या चिन्हाने चित्रित केला जात असे? सोनेरी गरुड. मुंबईजवळ शिलाहार काळातील प्रसिद्ध शिवमंदिर कोठे आहे? अंबरनाथ. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.